अष्टकं नाम शुभं।
केशव क्लेशनाशाय।
दुःखनाशाय माधवं।
श्रीहरि पापनाशाय।
गोविंद मोक्षदायकं।
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती।
पूजामूलं गुरुपाद।
मंत्रमूलं गुरुर्वाक्य।
मोक्षमूलं गुरुकृपा।
पूजा सत्यं मंत्र सत्यं।
सत्यं देवं निरञ्जनं।
गुरुवाक्य सदा सत्यं।
सत्यमेकं परं पदं।
अन्यथा वक्रतुंड महाकाय।
ईश्वर। सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
सर्वमंगल मांगल्ये।
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते।
मनोजवं मारुततुल्यवेगं।
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं।
वातात्मजं वानरयूथमुख्यं।
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
महायोगपीठे तटे भीमरथ्यां।
वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे।
समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं।
ब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम।
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु।
महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः।
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु।
गुरुदेवो जनेश्वरा। गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः। तस्मै श्री ओम शांतिगिरिय नमो नमः।
सबसे बडा गुरु, गुरु से बडा
गुरु। गुरु का नाम और काम।
म्हणून आपण या ठिकाणी प्रथमतः की बाबांचं आगमन, इथं आगमन झाल्यापासून आम्हाला बघा वेळच काहीतरी भासवत असतात.
चैतन्य.
कारण का प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघा, जसं आपणच दूध उतू गेल्यानंतर तसा का आनंद आणि उत्साह बघा, उत्साह आणि आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर बघा ओसंडून बघा वाहतो लक्षात.
उत्सव,
म्हणजे आपण आनंदाला भरते का, आनंद भरती कशाला भरती आणि त्याची समुद्राला भरती येते ना, तसं आनंदाला भरती बघा या ठिकाणी आलेली सर्वांच्या हृदय हृदय ते भक्ती कुठून बघा बघा, इथून नाही कुठून,
अंतःकरणापासून.
आणि म्हणून असा हा आपण आज पाहत आहोत, अनुभवत लक्षात. ज्यांचे अनंत उपकार तुमच्या आमच्या सर्वांवर आहेत, म्हणून म्हणलं जातं, काय सांगू या संतांचे मज निरंतर
उपकार जागविते.
असा जो आगळा वेगळा महिमा आपल्या गुरुमाऊलीचा बाबाजींचा आहे. आपल्या जनशाही धामामध्येही सिद्धाश्रम बघा रूपाने अधिष्ठान बाबाजींचं आपल्याला दर्शनासाठी आहेत. समोर.